सुविधांची अविश्वसनीय सुविधा असेल तर त्या कोणत्या तरी माध्यमातून पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करू, त्याचा पाठपुरावा करू, तर आपल्या इथे काही प्रमाणात पटसंख्या वाढीसाठी मदत होते. जर काही शाळेमध्ये कमीपणा असेल, काही आयडियाज नसतील, तर त्या आयडिया एकमेकांकडून घ्यायच्या आहे. म्हणजे असं काही नाही सगळ्यांना आयडिया आहे असं काही मी म्हणत नाही. आपण सगळे माझ्यापेक्षा चांगले अनुभवी आहे, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे असं समजून चालून, तरी पण कधी कधी आपल्याला माहिती नाही राहत आपण काय करतो ते. आपल्याला आपल्या शाळेत घेऊन जायचं आहे आणि आपल्या शाळेमध्ये ज्या गोष्टी नाही त्या आपण आपल्या कल्पकतेनं किंवा काही शासनाचे उपक्रम असेल त्या माध्यमातून आपल्याला राबवायचे आहे. त्याचप्रमाणे जे प्रशिक्षणांमध्ये सांगितलं आहे, नवीन अभ्यासक्रमात असेल किंवा HPC असेल किंवा आणखी वेगवेगळे उपक्रम असतील किंवा आता येणारे काही 15 ऑगस्ट निमित्ताने असेल किंवा मला वाटते नवभारत साक्षरता असेल, याच्याविषयी काही अडचणी असेल, म्हणजे स्थानिक स्तरावर, शालेय स्तरावर म्हणा किंवा केंद्र स्तरावर किंवा आपल्याला जे काही नवीन आदेश प्राप्त होतात त्यामध्ये काही जर अडीअडचणी असेल तर असं आपण फेस टू फेस सॉल्व्ह करण्यासाठी सुद्धा आपल्याला हा एक दिवस आपल्यासाठी आहे असं समजून याचा आपण सदुपयोग करायचा आहे. नाहीतर मग कधी कधी आपण आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नाही राहत, नवभारत कसे जोडायचे, ते असाक्षर कसे जोडायचे, त्याच्यानंतर युग उपक्रम कसा स्थापन करायचा, वेगवेगळ्या समित्यांची स्थापना कशी करायची, हे कधी कधी आपण आपल्या शाळेमध्ये एकटं राहतो, आपल्याला काही गोष्टी नाही समजल्या तर आपण आपल्याला फोनवर विचारू शकतो, परंतु इथल्या लेवलवर आपल्याला विस्तृत असं ज्या विषयात ज्यांना माहिती आहे ते आपल्याला आणखी मार्गदर्शन करून ती आपल्याला कार्यवाही करायची आहे, जेणेकरून आपल्या शाळेमध्ये शासनाच्या संपूर्ण योजनांचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, हे अपेक्षित आहे. दुसरं महत्त्वाचं असं आहे की शालेय वातावरण हे आनंददायी असलं पाहिजे. यासाठी सुद्धा शाळेमध्ये जे काही सुविधा आहे किंवा रंगरंगोटी आहे किंवा काही नवीन पद्धतीची काही निर्मिती असेल त्यातूनही आपल्याला प्रेरणा घ्यायची एकमेकाच्या शाळेतून जाऊन, तर हे सुद्धा आपल्याला करायचं. आता ही काळाची गरज आहे. जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या वाढण्यासाठी आपल्याला आता बेसिक स्तरावर काही प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे नवोदय आणि स्कॉलरशिप विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनामध्ये सुद्धा आपल्याला नवोदयच्या परीक्षेच्या संदर्भातलं काही मार्गदर्शन घेता येते का? कारण आता आपल्या शाळा, आपल्या केंद्रामध्ये मला वाटते 3 की 4 शाळा आहे. सर, नांदगाव शाळा आहे का? हे सावंगी शाळेत आहे का यावर्षी? हो, तेच म्हणजे चौथीची नंतर दिसली म्हणून म्हटलं. मागच्या पटसंख्येमध्ये नव्हती.